प्राण्यांमध्ये देव दिसला. बुडणाऱ्या गायीला वाचवण्यासाठी तीन म्हशींचा प्रयत्न पाहून सारेच भारावले. माणसांसारखी संवेदनशीलता प्राण्यांमध्ये असते. माणसं कधीकधी संवेदनशीलता हरवतात, चुकीची वागतात असं अनेकदा पाहायला मिळतंय. मात्र मुके पाळीव प्राणी शक्यतो चुकीचं वागत नाहीत आणि मदतीला धावतात. त्यांच्यातही संवेदनशीलता असते. याचाच प्रत्यय कोकणात राजापूर या तालुक्यात आला आहे. राजापूर शहरात नदीत बुडणाऱ्या एका गायीला चक्क म्हैशीने जीवदान दिलेलं आहे. या सगळ्याचा व्हिडिओ राजापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यानं कुतूहलापोटी आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलाय आणि राजापूर येथील आठवडा बाजार असणाऱ्या नदीत ही घटना घडली. मुक्या प्राण्यांना सुद्धा भावना असतात, त्यांनाही भावना कळतात. बुडणाऱ्या वाहून जाणाऱ्या गाई म्हैशीला, कुत्र्याला एखाद्या प्राणीप्रेमीने वाचवल्याची घटना आपण अनेकदा पाहतो. पण वाहून जाणाऱ्या एका गायीला वाचवण्यासाठी देवदूत ठरले आहेत त्या तीन म्हैशी आणि याबद्दल त्यांचं कौतुक होतं आहे. शुक्रवारी सकाळी राजापूर शहरात आठवडा बाजारपेठेजवळ ही घटना घडली आहे. अर्जुना नदीच्या पात्रालगत असणाऱ्या मातीच्या ढिगाऱ्यावरून एक गाय नदीपात्र पडून वाहून जात होती. जवळच असणाऱ्या तीन म्हैशींनी आपल्या जीवाची पर्वा न करता नदीत उडी टाकत या गायींचं प्राण वाचवल्याचं पाहायला मिळतंय. हे रेस्क्यू कोणत्या माणसाने अथवा आपत्कालीन पथकाने नव्हे, तर दररोज दूध देणाऱ्या तीन म्हैशींनी ही मोहीम फत्ते केली आहे. Bureau report, SBN Marathi, Rajapur.